हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Accreditation. अक्रेडिटेशनचा मराठीत अर्थ अधिकार प्राप्ती, अधिस्वीकृती, दर्जा निश्चिती, मानक प्राप्ती. एखाद्या व्यक्तीने किंवा संस्थेने विशिष्ट गुणवत्ता प्राप्त केली आहे अशी एखाद्या संस्थेने अधिकृतपणे दिलेली मान्यता होत आहे. अक्रेडिटेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The school was given full accreditation by the central board. दुसरा वाक्य आहे, The accreditation of professionals is very important. तिसरा वाक्य आहे, He carried a letter of accreditation. चौथा वाक्य आहे, How can you tell if a school has accreditation or not?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.